कारंजा उपजिल्हा रुग्णालयात जागतिक रेबीज दिवस निमित्त उपाययोजना जनजागृती उद्देशाने रुग्णांना माहिती. जगभरात दरवर्षी 28 सप्टेंबर रोजी लय पाश्चर यांच्या मृत्यू स्मरणार्थ जागतिक रेबीज दिवस हा कुत्रा, मांजर, माकड आदी जंगली जनावरा यांच्यामार्फत होणारे रेबीज आजार हे मानवी जीवनाला एकदम घातक असल्याने जागतिक रेबीज दिवस या घातक आजाराकडे एकीकडे दृष्टिकोन निर्माण करणाऱ्या ऐतिहासिक गैरसमज, रेबीज नियंत्रण लस आणि आधुनिक धोरण विकसित करण्यासाठी सुरू असलेल्या प्रत्येक या दोन्ही गोष्टीचा विचार करण्यास प्रोत्साहित करण्यानिमित्त आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता कारंजा ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथील सर्व डॉक्टर टीमच्या वतीने जागतिक रॅबीज दिवस निमित्त जनजागृतीच्या उद्देशाने रुग्णांना माहिती मिळावी याकरिता ही मोहीम राबविण्यात आली. या मोहीममध्ये कारंजा उपजिल्हा रुग्णालयाचे doctor Pawar, doctor Solanke, doctor Chavan आदी सर्व परिचारिका तसेच ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाचे कर्मचारी आदी रुग्णांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. तसेच रुग्णांना या रॅबीज आजारानिमित्त उपाययोजना व जनजागृती होण्याच्या उद्देशाने रॅबीज दिवस निमित्त डॉक्टर चव्हाण यांनी कारंजा न्यूजला दिलेली मुलाखत पाहूया. कारंजा प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.
आज दिनांक 28/9/2024 वर्ल्ड रॅबीज डे साजरा करण्यात येत आहे. रॅबीज हा आजार जनरली कुत्रा, मांजर, कोल्हा, माकड या प्राण्यामुळे यांच्या लाळेमध्ये लिझा व्हायरस नावाचा जो व्हायरस आहे हा सतत असतो आणि जेव्हा यांना रॅबीज किंवा एक हिंस्त्र प्राणी किंवा एखादी कुत्रा त्याच कुत्र्याला किंवा प्राण्याला चावल्यानं त्यामध्ये रॅबीजचे लक्षणे होतात. हा जर रॅबीज झालेला कुठलाही हा प्राणी, पाळीव असो या जंगली असो, कोल्हा असो, माकड असो, हा जर मनुष्याला चावला तर रॅबीज होण्याची दाट शक्यता असते. यासाठी आपल्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे आपण 24 तास रॅबीज नियंत्रण कक्ष स्थापन केलेला आहे. यांना आपल्या उपजिल्हा रुग्णालयात दरमहा 200 ते 250 रुग्ण आपण इथे ट्रीट करतो, त्यांना योग्य उपचार देतो. परंतु यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेचं सुद्धा कर्तव्य आहे की जे पाळीव प्राणी आहेत यांना एकतर बेल्ट किंवा रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे आणि मोकाट जे कुत्रे जनावरं हे जे गावात मुक्तसंचार करतात आणि हे लहान मुलांना जनरली वृद्ध व्यक्तींना जे चावा घेतात त्यामुळे जो हा रॅबीज नावाचा जो आजार होण्याची जी दाट शक्यता आहे याचं नियंत्रण आणण्यासाठी नगरपालिकेने सुद्धा या मोकाट जनावरांवर नियंत्रण करणे, जसं आपल्या मनुष्यामध्ये आपण कुटुंबीय नियोजनाचे साधन वापरतो, तसंच यांचीसुद्धा मोकाट जनावरांची सेन्सस म्हणजे गणना, जनगणना करून यांचे नसबंदीसारखे कार्यक्रम जर राबवले तर भविष्यात ह्या आजार आपल्याला कमी करायचा आहे. गोवा हे राज्य रॅबीज निर्मूलनच्या मार्गावर आहे. तर सध्या या रॅबीजमुळे एकतर याचे डोजेस आपल्या इथं ARVसुद्धा अवेलेबल आहे, ARS जिल्ह्याच्या ठिकाणी आपण देतो ते सुद्धा आपल्या उपजिल्हा रुग्णालयात अवेलेबल आहे. त्यामुळे कुठल्याही रुग्णांना बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या इथे 24 तास याचा नियंत्रण कक्ष आहे, आपण नियमित त्यांचे उपचार देतो. 200 ते 250 आपण ट्रीट करतो. पण नियंत्रण करायचं म्हटलं तर याच्यात नगरपालिकेने सुद्धा यात सहकार्य करून जे मोकाट जे जनावर आहेत यांच्यावर आळा घालावा आणि जे पाळीव प्राणी जे पाळलेले आहेत यांना बेल्ट वगैरे करून यांचं रजिस्ट्रेशन करणंसुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून आपण भविष्यात रॅबीज नियंत्रण करू शकतो.
सर, एखाद्या व्यक्तीला वन्य प्राणी किंवा पाळीव प्राणी यांनी चावा घेतल्यास त्यांनी तात्काळ कोणती उपाययोजना करावी?
हां, या वन्य प्राणी किंवा चावल्यावर प्रथम त्यांना 15 मिनटं वाहत्या पाण्याने धुवून घ्यावे आणि जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपजिल्हा रुग्णालयात त्यांना घेऊन यावे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आवश्यक ते डोजेस आहेत ते त्यांनी पूर्ण उपचार करावा आणि त्यांना काही ते वन्य जीव प्राणी चावले असेल तर त्यांना आम्ही मदतीसाठी पुढे त्यांना वन विभागाकडे आम्ही त्यांना तसं प्रमाणपत्र देतो.
Thank you.